नमस्कार, मी Suvarna Kattimani. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील कर्मचाऱ्यांच्या कामाची वेळ ही पूर्वीपासून पहाटे सहा ते दुपारी दोन अशी असून दिनांक वीस डिसेंबर चोवीस रोजी परिपत्रक निघालं आहे. यामध्ये पूर्वीप्रमाणे कामाची वेळ सहा ते दुपारी दोन अशी करून मिळावी. सोलापूर महानगरपालिकेमधील आस्थापनावरील कायम अधिकारी आणि कर्मचारी यांच्या कुटुंबाची माहिती अद्ययावत करण्याचं नियोजन परिपत्रक काढलं असून यामध्ये सोलापूर महानगरपालिकामधील बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांची आणि कुटुंबाची माहिती घेत नसल्यामुळं त्यांच्यावर एक प्रकारे अन्याय होत आहे. ही बाब गंभीर असून या कर्मचाऱ्यांची सुद्धा माहिती अद्ययावत करावी. सोलापूर महानगरपालिकेतील अधिकारी, कायम कर्मचारी आणि बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना मेडिकल अर्थात विमा, कॅशलेस कार्ड उपलब्ध करून मिळावं. घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील कायम आणि बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना प्रत्येक वर्षीप्रमाणे महिला झाडूवाली यांना दोन साड्यांचं वाटप करून मिळावं आणि गटार बिगारी, ड्रेनेज बिगारी, सफाई कर्मचारी यांना खाकी कलरचा ड्रेस आणि शिलाई भत्ता तसंच कामाचं साहित्य मिळावं. या सर्व मागण्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन आणि कामगार संघर्ष समितीच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ कामगार नेते जनार्दन शिंदे, सायमन गट्टू, चांगदेव सोनवणे, अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, रामचंदन शिवे, सुनील शिंदे, चंद्रकांत सर्वगोड, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ठिकाणी ठेवला की आता सध्या अ, सोलापूर महानगरपालिकेमध्ये अधिकारी, कायमसेवक, कर्मचाऱ्यांच्या अद्ययावत गुगल माहिती कॅलेंडर माहिती घेण्याचं काम चालू आहे पण त्यामध्ये बदली रोजंदारी सेवकाला घेतलं नाही. साहेबांना सांगितलं, साहेब हे कुठेतरी अन्याय होण्यासारखं आहे. त्या अनुषंगाने आत्ता साहेबांनी सांगितलं की आम्ही बदली आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा माहिती त्या ठिकाणी घ्यायला सांगतो. त्या ठिकाणी साहेबांचं अभिनंदन. त्या ठिकाणी दुसरा विषय, तिसरा विषय होता की कर्मचाऱ्यांना जे साहित्य लागतं घनकचरा व्यवस्थापन जागेचं, जे कचरा अ, कचरा उचलण्यासाठी टोपली, खोऱ्या, गाडी किंवा उपरण, अ, पायातल्या चपला, अशा अनुषंगाने अ, खाकी कपडे, ड्रेस आणि अ, जेणेकरून सफाई कर्मचारी असतील, झाडूवाले असतील, भिकारी असतील. आमच्या झाडूवाल्या महिलांना सांगितलं की आमच्या चार महिला बोलवा, त्यांना पहिला जुनी सुती कापड्या साड्या देत जात होत्या, त्या पद्धतीनं साड्या जुन्या द्या म्हटलं साहेबांना. त्या अनुषंगाने साहेबांनी सांगितलं की आपण ते सुद्धा काम करून तुमच्या महिलांना बोलवून, महिलांना, झाडूवाल्या महिलांना बोलवून ते सुद्धा आपण अ, करून टाकू. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अ, जना शिंदे साहेब, सायमन गट्टू साहेब, <clears throat> पुन्हा आमचे चांगदेव साहेब, या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब यांच्याशी चर्चा झाली.
अडीच वाजेपर्यंत त्यांनी कामाची ड्युटी लावली, ती अत्यंत चुकीच्या प- पद्धतीने त्यांनी ती केलेली होती. म्हणून आम्ही आज विचार केला, सगळ्यांनी एकत्र बसून चर्चा करून माननीय पवार साहेबांच्या बरोबर चर्चा झाली की पवार साहेब म्हणाले की बरोबर आहे, अर्धा तास त्यांना लागते, दहा दहा मिनिटाच्या दहा दहा मिनिटाच्या त्यांना सुट्ट्या देऊ.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.